मला सांग, सावनी आई छान दिसते की मुक्ता आई छान दिसते? दोघींपैकी आज कोण जास्त छान?
100 वेळा छळलंय मला. हे बरोबर आहे, हे कसं दिसतंय, हा लाईट ब्लू पाहिजे की हा जरा डार्क ब्लू पाहिजे, अरे काय घालायचं ते घाल, असं झालं होतं माझं.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025च्या रेड कार्पेटवर आज आपण आहोत आणि प्रेमाची गोष्ट मालिकेची टीम आपल्यासोबत आहे. हाय, कसे आहात?
मस्त.
किती उत्सुकता आहे आजच्या दिवसाची खास करून, आणि पहिल्यांदा आहे त्यामुळे जास्त उत्सुकता असेल नक्कीच.
सुपर एक्सायटेड, कारण मी कायम इंस्टाग्रामवर वगैरे बघत राहिले स्टार प्रवाह परिवार पुरस्कार आणि त्यात आज माझं पहिलं वर्ष आहे. 5 वर्ष झालेत प्रवाह पुरस्कारला, त्यामुळे I am super excited आणि त्यांनी छान थीम दिली आहे, सो क्रिएटिव्हिटी is at par. आम्ही छान सगळेच खूप सुंदर दिसत आहेत, खूप गोड दिसत आहेत, सो या व्हेरी हॅपी.
आणि अपूर्वा, जेव्हा स्वरदाची एंट्री झाली मालिकेत, तू पोस्ट टाकली होती स्पेशली तिच्यासाठी, त्याबद्दल ऐकायला आवडेल मला. मैत्रीण भेटल्यावर पहिली सेटवरची भेट कशी होती?
खूप मस्त होती आणि खरं तर इंस्टाग्रामनी तेवढेच कॅप्शनसाठी शब्द ठेवले होते म्हणून तिथेच संपलंय, नाही तर बोलायचं खूप होतं आणि तेही आत्ता आम्ही बाय इन ॲक्शन्स बोलतो आता. But yes, I am very glad to see Swarda on set as Mukta. आणि ज्या दिवशी पहिल्यांदा तिला पाहिलं होतं, कारण तोपर्यंत आम्हाला माहिती नव्हतं की कोण येणार आहे, आणि जेव्हा तिला पाहिलं माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं, because आमचं हे जे बॉन्डिंग आहे हे खूप पूर्वीपासूनचं आहे आणि आता आम्ही एकत्र काम करणार आहोत आणि आम्हाला एकत्र राहता येणार आणि मजा करता येणार आहे, हे मी आधीच ड्रीम करून मोकळी झाले होते. आता we are just living that moment.
आणि तुझी भेट कशी होती? तू किती खुश झाली? म्हणजे तुला आधीच माहिती होतं सावनी अपूर्वा साकारते आणि आता आपली एंट्री होते.
आणि तिने सांगितलं नाही.
मी मुद्दाम नाही सांगितलं, कारण मला तिची ती एक्सप्रेशन बघायचे होते. कारण आम्ही याच्या आधी जेव्हा काम केलं होतं तेव्हा आमची मैत्री तेव्हाही तशीच होती, छान घट्ट मैत्री होती आणि आता नव्याने आम्ही परत एकत्र काम करणार होतो, त्यामुळे ती अजूनही स्ट्रॉंग झाली आहे. आणि मी पहिल्या दिवशी जेव्हा तिला भेटले तेव्हा मला तिचे एक्सप्रेशन्स बघायचे होते, कारण I knew की तिला खूप आनंद होणार आहे मला बघून and I was super excited to see her also. त्यामुळे I feel totally blessed because she is my support, she is my backbone throughout since day one, आणि I wouldn't have done this without her for sure.
Yes, आणि आता सईमाऊकडे येऊया. हाय, कशी आहेस तू?
मी मस्त.
आणि खूप छान दिसते, तुला कोणी आज तयार केलंय?
म्हणजे श्वेता ताई म्हणून आहेत, त्यांनी मला तयार केलं आहे, माझा मेकअप केला आहे, माझे हेअर्स केले आहेत, त्यामुळे.
आणि मला सांग, सावनी आई छान दिसते की मुक्ता आई छान दिसते? दोघींपैकी आज कोण जास्त छान दिसते?
दोघी छान दिसत आहेत.
Politically right.
हाय, अजून कलाकार आज आपल्याकडे ऍड झालेत. खूप छान दिसतंय तुम्ही सगळे. किती उत्सुकता आहे आजच्या दिवसाची?
We are always excited for the show. Last time पण आम्ही आलो आणि आम्ही खूप धमाल केली होती, तसं आम्ही यावेळेस पण आता खूप धमाल करतोय सगळ्यांसोबत.
मला विचारशील तर माझ्यासाठी पहिलं वर्ष आहे मी प्रेमाची गोष्टीच्या टीमसोबत स्टार प्रवाह परिवार अवॉर्ड्सला आले. सो मी खूपच एक्सायटेड आहे. सो let's see काय काय आता धमाल करणार आहोत. आमचे कॉस्ट्युम सगळ्यांचे बघून तर आणखीन छान वाटतंय.
खूप छान दिसतायस. हाय, तू कसं आहेस?
मस्त.
आणि मला सांगा की आजच्या दिवसासाठी एक स्पेशल कपड्यांची खास करून तयारी असते, त्यामुळे सेटवरती किती गोंधळ गडबड सुरू होती आजच्या दिवशी, कोण काय घालणार आहे वगैरे वगैरे?
खरं तर सेटवर आमची वेगळीच गोंधळ गडबड सुरू होता, कारण खूप शूट करायचं होतं, कारण 3 दिवस सुट्ट्या होत्या, त्यामुळे आम्हाला अजिबात एकमेकांशी डिस्कस करता आलं नाही की काय घालायचं आहे, कसं घालायचं आहे. सो त्यातसुद्धा आमची मारामार होती की कुठे कोणाला फोन करायचा. So my mother was doing the whole thing, कारण मला अजिबात वेळ नव्हता to do everything. So she is done the whole look for me, she styled me. He bag पण तिनेच बनवली आहे, हा ब्रोच पण she is made it. So मी आईच्या भरोशावरच होते मी कम्प्लिटली.
I don't know, म्हणजे ब्लू रंग म्हटला आणि माझ्या डोळ्यासमोर आलं की अरे, आपल्याकडे एक असा कॉस्ट्युम आहे. सो मी तो फक्त कपाटांना काढला आणि घातलाय. सो ड्यू क्रेडिट्स कोणाला नाही, पण येस, मी एक क्रेडिट नक्की देईन माझ्या मेकअप आणि हेअरला. मनीषा कोळगेनी माझा हा लुक केलेला आहे आणि ती नेहमीच मला खूप सुंदर बनवते. <laughs>
तुमच्याकडे?
So this complete outfit is design by me आणि मग मी फॅब्रिक घेऊन छान स्टिच करून घेतला आणि माझी एक फ्रेंड आहे Jinal Palecha, she is from Pune, so तिने कस्टमाइज वॉच मला मॅचिंग करून दिला आहे. So I am happy with my outfit and look.
आमची थीम जसं तुम्हाला दिसतंय की स्काय ब्लू आणि डेनिम. सो मला खूप thank you म्हणावं असं वाटतं की एकदम लास्ट मिनिट सगळ्या शूटिंगमधनं श्रीकांत सी स्टुडिओ, म्हणजे धनश्री हरणे हरणे म्हणून माझी मैत्रीण आहे, सो तिने हा आउटफिट डिझाईन केलेला आहे आणि thank you so much. म्हणजे त्या आउटफिटमुळे आज या कार्यक्रमाला येण्याची मजा एक वेगळी असते.
आणि तुला कोणी तयार केलंय?
आमच्या इकडे म्हणजे माझ्या घरापाशीच एक ग्लान्स स्टुडिओ म्हणून एक स्टुडिओ आहे, जिथे तो दादा माझ्या ओळखीचाच आहे. तो सो त्याने काल मला हा ड्रेस माझ्याकडे दिला आहे आणि मी काल ट्रायल केला आणि थोडीशी काहीतरी मिस्टेक होती, ती आम्ही कंप्लीट करून आज पहाटे निघालो आहे आणि घातला आहे मी मस्त.
अँड ऑल्सो टेल हर, 100 वेळा छळलंय मला, हे बरोबर आहे, हे कसं दिसतंय, हा लाईट ब्लू पाहिजे की हा जरा डार्क ब्लू पाहिजे, अरे काय घालायचं ते घाल, असं झालं होतं माझं.
हां, की
<laughs>
पण हे किती छान बॉन्डिंग आहे ना, म्हणजे मालिकेत ऑन स्क्रीन आई आहे, लेक आहे, मुलगी आहे, आई आहे, पण ऑफ स्क्रीन किती छान बॉन्डिंग आहे तुमचं. म्हणजे आज काही ऐकवायचं असेल मुलांबद्दल दोघींना तर काय सांगाल?
या वयात सुद्धा त्यांना हे असं म्हणजे शूट करतायत एवढे एवढे तास आमच्यासोबत, आमच्या जोडीने ते काम करतायत, त्यामुळे hats off to them also. आणि त्यात ते तितकेच निरागस अजूनही आहेत. त्यांचा जो इनोसन्स आहे तो कुठेच नाही गेला आहे. ते तितकेच गोड आणि तितकेच प्रामाणिकपणे काम करतात. त्यांना काही सांगितलं तर ते ऐकतात, शिकवलं तर ते फॉलो करायचा प्रयत्न करतात. So super proud, like their parents are super proud and we are also super proud as a whole team, कारण at the end of the day it's a team work. मग ते असं एकाचं कोणाचं नसतं. So yeah, very happy to have them.
आणि अपूर्व, खूप वेळ घालवलास तू या दोघांबरोबर खास.
आता जवळजवळ 450 एपिसोड मी या दोन्ही मुलांबरोबर घालवले आहेत, पण एक डेकोरम मेंटेन केला आहे की सई बरोबर माझं नातं तेवढं चांगलं नाही आहे, ती लहान आहे. तिच्याबरोबर जर मी ऑफस्क्रीन तेवढी छान वागले किंवा मजा आणि वेळ घालवायला लागले तर ऑनस्क्रीन आम्हाला खूप जड जाईल आणि अवघड होईल. याची कल्पना मला खूप सुरुवातीला आली होती, कारण आत्ता ती 9 वर्षाची आहे, म्हणजे आम्ही 8 वर्षाची असताना, 7.5 वर्षाची असताना I think we started. ती खूप लहान होती टू अंडरस्टँड दिस आणि त्यातनं तिचा पहिलाच शो आहे म्हटल्यावर मी थोडं डिस्टन्सच ठेवून आहे. आणि सुरुवातीला तिला समजवायला लागायचं की हे फक्त शोसाठी आहे बरं का, आपण फार गोड नाही बघून चालणार आहे. त्यामुळे तिच्याशी थोडा डिस्टन्स आहे. बाकी हे माझ्या मेकअप रूममध्ये पडलेलंच असतं कायम. <laughs> आम्ही दोघं छान ड्रॉइंग करतो, गप्पा मारतो, रील्स बनवतो आणि एकत्र खातो. त्याच्या डाएटवरती लक्ष असतं, काय खातोय काय नाही, आणि बस इथे बस, पाणी पी, असं आमचं सतत काय नाही काय चालू असतं, राईट?
हो, राईट राईट राईट.
नाही, त्याला बोलावंच लागेल राईट.
खरं तर आम्ही खूप मस्ती घालत असतो आणि मी तर ताईच्याच रूममध्ये असतो, कारण की ती जेव्हा नसते, जेव्हा तिला सुट्टी असते, तेव्हा मला खूप प्रचंड बोर होतं आणि मी कधी कधी ताईकडे पण जातो खूप वेळा आणि आम्ही खूप मज्जा करतो, खूप मज्जा करतो.
येस, तर thank you so much आणि खूप छान दिसताय तुम्ही. अवॉर्डसाठी ऑल the best आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you, thank you.